नमस्ते. चला तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चविष्ट अशी हरभऱ्याची भाजी. सर्व भाज्या एका बाजूला आणि ह्या भाजीची चव एका बाजूला. एकदा जर ही भाजी खाल तर तुम्ही परत परत ही भाजी खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. हरभऱ्याची भाजी म्हणजे हरभऱ्याच्या झाडांचे जे कोवळे शेंडे असतात ते खोडून ही भाजी तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही खाल्लेली असेल कधी. तर चला आपण बघूया. करायला पण एकदम सोपी आणि चव तर एकदमच भारी मस्त. तर ही ओली भाजी आहे, मी थोडीशी घेतलेली आहे. आता आपण ह्याची भाजी बनवणार आहोत फक्त 2च मिनिटात. करायला पण जास्त अवघड नाही, काही वाटण वगैरे अजिबात लागत नाही ह्या भाजीला. तर ह्या भाजीला आमच्याकडं घोळाणा म्हणतात. ज्यावेळेस आपण ही ओली भाजी बनवतो त्याला घोळाणा म्हणतात. तर चला ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत. एकदम साधी सोपी आणि अगदी 5च मिनिटात तयार आपली भाजी होते. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेले आणि ह्याच्यामध्ये काही बाकीचं काही साहित्य घालायचं नाही, फक्त लसूण थोडासा जास्त घालायचा, ठेचून घालायचा. लसूण जर थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये भाजी घालायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी अजिबात धुवायची नाही. जर धुतली तर ह्या भाजीची चव निघून जाते पूर्ण. आणि ह्या भाजीची स्वतःची एक विशेष चव असते, त्याच्यामुळं ही भाजी अजिबात धुवायची नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आणि लसणावर अशी परतून घ्यायची भाजी छान, त्यात पाणी वगैरे नाही घालायचं, कोवळी असते त्याच्यामुळे मिठाच्या पाण्यात लगेच 2 मिनिटात शिजते ही भाजी. थोडं 1 मिनटं हलवून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आणि वरून आता आपलं ते चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही भाजी फक्त हिवाळ्यामध्ये सीझनमध्येच भेटते, सिटीमध्ये जास्त करून भेटत नाही. गावाला ही भाजी प्रत्येकाच्या घरात असतेच शेती असल्यामुळं. तर नक्कीच तुम्हाला ही भाजी भेटली तर एकदा तुम्ही बनवून बघा. तर साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं, जास्त काही घालायचं नाही, कारण ह्या भाजीला एक विशिष्ट चव असते, खूप छान चव असते ती. ह्याच्यामध्ये आता आपल्याला फक्त चटणी, मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, जरा जाडसर, पाणी वगैरे घालायचे नाही. थोडंसं जर कोरडं जास्त वाटत असेल तर थोडासा पाण्याचा वरून थोडासा हपका मारायचा. आणि कोवळे एकदम शेंडे असल्यामुळं काय होतं, लगेच पटकन शिजते. थोडंसं टाकू, कारण मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच ते शिजून जाते भाजी. एकदम ताजी ताजी भाजी आहे ही. नक्कीच तुम्हाला भेटली तर ही भाजी करून बघा आणि खाऊन बघा, नक्कीच आवडेल. सर्व भाज्यांपेक्षा एकदम भारी टेस्ट लागते ह्या भाजीची. ज्वारीची भाकरी, चपाती किंवा डाळ भात आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. झाला आपला मस्त घोळाणा तयार. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही भाजी करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.